सत्कार करावा. या कार्यक्रमाचे उद्घाटक राम बसवंतरावजी गोटे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय लक्ष्मण रोकडे सर यांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
पाणी अडलं पाहिजे, पाणी जमिनीमध्ये जिरलं पाहिजे आणि भविष्याची काळजी, असं म्हटलं जाते की वाणी आणि पाणी जपून वापरावं, कारण पाण्याशिवाय आपलं भविष्य अंधारात आहे. म्हणून ज्या पाण्यासाठी त्यांनी हयातभर सेवा केली ते सन्माननीय गोटे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सरपंच, गावचे प्रमुख प्रथम नागरिक अशोकराव कोटंबे यांचा सत्कार होईल. मी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष संतोष बेल्लाळे यांना विनंती करतो की आपण सत्कार करावयाचा आहे. संतोष बेल्लाळे.
या गावचे प्रथम नागरिक अशोकरावजी कोटंबे यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय संतोष वेल्लाळे यांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. ग्रामसमृद्धीचा वसा चैतन्याचा लभातून प्रस्तावित व्हावा आणि तनामनात ग्राम विकासाचा नारा प्रत्येक मनामध्ये रुजावा, हा संदेश राम कोटंबे यांच्या माध्यमातून. जिल्हा परिषद या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच माननीय अशोकरावजी कोटंबे यांचा सत्कार संतोष वेलाळे यांच्यातर्फे झालेला आहे. यांच्यानंतर शेखर जाधव यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय साहेबराव हटकळे यांना अशी विनंती करतो की त्यांनी शेखर भैयांचा सत्कार करावा. उजाळत कंपित झालेल्या या कार्यक्रमासाठी आपल्या प्रत्येकाची ही उपस्थिती या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने रंगत वाढवणारच आहे. हा सत्काराचा अनमोल नजराणा. यानंतर सेवानिवृत्त अभियंता माननीय श्री आनंदरावजी गोटे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय जगदीश जाधव सर यांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. सेवानिवृत्त अभियंता आनंदराव गोटे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय जगदीश जाधव सर यांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
शिक्षणाचा वसा आणि वारसा पेलत या गावची शिक्षणरूपी परंपरा, या शिक्षणरूपी परंपरेचा हा अनोखा क्षण आपल्या साऱ्या साऱ्यांच्या उपस्थितीतून साकार होतोय आणि हा सत्काराचा मानबिंदू. केंद्र प्रमुख.
केंद्रीय प्राथमिक शाळा सावरगाव रोकडाचे नवनियुक्त केंद्र प्रमुख आमचे मित्र शादुल शेख साहेबांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी विनंती करतो दिलीप रोकडे दिलीप रोकडे सरांना की आपण शादुल शेख सरांचा स्वागत या ठिकाणी करावायचं आहे. नवनियुक्त नुकतीच त्यांची जिल्हा परिषदेने नेमणूक केली ते सन्माननीय शादुल शेख सर यांचा या ठिकाणी सत्कार होईल. केंद्रीय मुख्याध्यापक शाद दिलीपराव रोकडे सर त्यांचा सत्कार करतायत. विशेषतः ते वर्गमित्र आहेत आणि म्हणून त्यांचा या ठिकाणी सर आपला या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर आमचे मित्र रामभाऊ बेल्लाळे यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी विनंती करतो लक्ष्मण रोकडे सरांना की आपण त्यांचा सत्कार करावयाचा आहे. रामभाऊ बेल्लाळे यांचा या ठिकाणी सत्कार होईल. लक्ष्मण रोकडे सरांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावयाचा आहे.